मी डॉक्टर शारदा त्र्यंबके, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आत्तापर्यंत मला तुम्ही फार सहकार्य केलेलं आहे आणि माझे व्हिडिओ तुम्ही पाहत आहात, त्यामुळे मला व्हिडिओ बनण्यास बनवण्यासाठी तुमचं सहकार्य लाभत आहे आणि तुमचे फोन येऊन मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता हा व्हिडिओ कोणता आहे तर स्त्रियांच्या गर्भाशयाचा आजार. आपल्याला स्त्रियांचं गर्भाशय माहीतच आहे. आता मी डॉक्टर शारदा त्र्यंबके, माझा हा बत्तीस वर्षापर्यंतचा अनुभव आहे आणि मी त्या अनुभवानुसार आणि पेशंट मी चांगले केले आहेत, आपल्याकडे बरे झालेले आहेत, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आपण पूर्णपणे पाहिला आणि ऐकला तर तुम्हाला खरोखरच खूप महत्त्वाची माहिती भेटेल. आपल्या दवाखान्यामध्ये अशा बहुतेक स्त्रिया आलेल्या आहेत, त्यांच्या अंगावरचं पांढरं जातं. आता अंगावरचं पांढरं जाणं म्हणजेच काय? ल्युकोरिया. आपल्याकडे अठरा वर्षापासून ते साठ सत्तर वर्षापर्यंत ज्या स्त्रिया येतात ह्या आजाराने त्रस्त असतात. मॅडम, आमच्या पांढऱ्या अंगावरचं जात आहे, तर आम्ही काय करायला पाहिजे? तर पहिली गोष्ट, पांढऱ्या अंगावरचं जाणं म्हणजे काय? आपल्या योनी मार्गातून पांढरा पाण्यासारखा स्राव वाहत असतो. तो नैसर्गिक पण असू शकतो, आजाराचाही असू शकतो. नैसर्गिक कधी असतो? ज्यावेळेस आपल्याला गर्भधारणा होते, ज्यावेळेस आपल्याच ओव्हुलेशन पिरियड असतो आणि ज्यावेळेस स्त्रियांना नवीन नवीन पाळी येते कुमारिकांना, त्यावेळेस हॉर्मोन बदल होतात, त्यावेळेस पण आपल्या योनीतून स्राव वाहत असतो. परंतु त्याचा अर्थ असा नव्हे की आपला हा नॉर्मल स्राव आहे त्याकडे दुर्लक्ष करू नाही, कारण जर त्यामध्ये जर इन्फेक्शन असेल तर त्यापासून फार धोका निर्माण होतो. पांढऱ्या अंगावरचं गेल्यामुळे स्त्रियांचं कंबर दुखतं, ओटीपोटामध्ये दुखतं, पाय दुखतात, डोकं दुखतं, चक्कर येते, अशक्तपणाही येतो. आणखी काय होतं तर तणाव येतो. कारण स्त्रियांनाही असं वाटतं ना, नेहमी नेहमी ओलं ओलं ओलं, कपडे बदलूनही त्यांना कंटाळा येतो. त्यामुळे माझ्या भगिनींनो, पांढरं अंगावरचं जातं ह्याकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. आता पांढरं अंगावरचं जाणं ह्याचे कारणे कोणते, त्याचे उपचार काय, हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी थोडक्यात समजून सांगत आहे. आता पहिली गोष्ट, पांढरे अंगावरचं जाणं हे का जातं तर आपल्या योनी मार्गामध्ये आपण अस्वच्छता ठेवली, दुसरी गोष्ट, तुम्ही जे मासिक पाळीच्या वेळेस कपडे घेता ते सुती घेणं किंवा बाजारामध्ये आपले पॅड आलेले असतात ते घेणं आवश्यक आहे. चौथं, तुम्ही काय करताय, जीन्स, आजकालच्या मुली जीन्स वापरतात, ते भरपूर टाईट असतात, त्यामुळे आपल्या योनी मार्गामध्ये घाम येतो. घाम आल्यामुळे तिथे फंगस तयार होतं, हवा लागत नाही, त्यामुळे ही योनीमधून स्राव बाहेर पडतो. योनीतून स्राव बाहेर म्हणजे म्हणजे योनीमधून येत नसतो, तो गर्भाशयापासून येतो. गर्भाशयामध्ये इन्फेक्शन झालं तर आपल्याला योनीमार्गे ते पाणी येतं बाहेर. आता पहिली गोष्ट, गर्भाशयाचा जर मुखाशी जर जखम झाली असेल तरीही पाणी येतं. त्यामुळे गर्भाशय आमच्यासारखे डॉक्टर योनी मार्गामध्ये चेक करून पाहता, तुमच्या गर्भाशयाला जखम आहे का, गर्भाशयाला सूज आहे का, गर्भाशयाचा काही आजार झाला आहे का, त्यानुसार तुमचं पांढऱ्या अंगावरचं कशाचं आहे ते कळतं. आता पांढऱ्या अंगावरचं आणखी कशामुळे जातं, तुम्ही जर रस्त्याने जाताना किंवा एस टीमध्ये प्रवास करताना आपण पब्लिक म्हणजे जे जनरल टॉयलेट बाथरूम असतात ते वापरलं त्यामुळेही होतं. हार्ड शॅम्पू म्हणजे साबण म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सेंटेड पदार्थ जर आपण योनी मार्गामध्ये धुण्यासाठी वापरले तरी पण इन्फेक्शन होतं. आता स्रावामध्ये चार पाच प्रकार असतात. पहिला म्हणजे जो घट्ट दह्यासारखा एक असतो, दुसरा हिरवट रंगाचा असतो आणि एक असा वास असतो की त्याचा मासळीसारखा, मेलेल्या माशासारखा वास येतो. म्हणजे अक्षरशः त्या स्त्रीलाही आपल्या स्वतःच्या अंगाची दुर्गंध येते. असे चार प्रकारचे स्राव असतात. फक्त पांढऱ्या अंगावर जाणं म्हणजे हे हलक्यामध्ये घेऊ नये. जर तुम्ही दुर्लक्ष केलं पांढऱ्या अंगावर जातं त्याकडे तर काय होणार, तुम्हाला कॅन्सर होण्याची भीती असते. आणि काही स्त्रिया लाज वाटते किंवा डॉक्टरांना आपण कसं सांगायचं ह्याकडे दुर्लक्ष करतात आणि कॅन्सर होऊन गर्भाशय काढावं लागतं. शिवाय ते आजाराकडे दुर्लक्ष करू नका. आमच्यासारख्या या सांगली जिल्ह्यामध्ये मी एकमेव डॉक्टर अशी आहे की गर्भाशयाचे कोणतेही आजार असो, गर्भाशयाला गाठ असो, गर्भाशयाला सूज आलेली असो, तुमच्या गर्भाशयाच्या आतील बाजूला सूज झालेली असो, आपण त्यावर योग्य ती ट्रीटमेंट करून चांगले औषधं देऊन बहुतेक स्त्रियांना मी चांगले केलेले आहे. काही स्त्रिया गर्भाशय काढण्याच्या तयारीत होत्या तरीही त्यांना मी दवाखान्यामध्ये आपल्या आल्यानंतर योग्य ती ट्रीटमेंट देऊन त्यांना आयुर्वेदिक पण दिलेलं आहे, ॲलोपॅथी दिलेलं आहे, शिवाय काही फिजिओथेरपी ट्रीटमेंट त्यावर अवेलेबल आहेत. गर्भाशयाला सूज आली तरी पण पांढऱ्या अंगावर जातं. तुम्ही म्हणाल ह्यातलं आम्हाला कोणतं कारण सापडतच नाही. त्यासाठी मी तुमच्यासाठी आपल्या दवाखान्यामध्ये म्हणजे मिरजमध्ये जिल्हा सांगली इथे दवाखाना आहे, तिथं आपण फक्त एकदा माझ्या भेटीला या, लाजू नका. मीही तुमच्या मुलीसारखी आहे, बहिणीसारखी आहे किंवा मैत्रिणीसारखी आहे आणि मूळ म्हणजे एक डॉक्टर आहे. त्यामुळे तुमची योग्य ती तपासणी करू आपण आणि तुम्हाला स्राव कशामुळे येतो हे आपण पाहू. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे जर स्राव हा हिरवट असेल तर कधी कधी गुप्तरोगाचीही शक्यता असते. गुप्तरोग म्हणजे घाबरू नका, त्यावरही इंजेक्शन असतात. शिवाय कधी कधी दह्यासारखा वास येतो, ते फंगल असतं. तुम्ही फंगल म्हणजे योनी मार्गामध्ये गोळ्या ठेवल्या की फंगल समाप्त होत नाही, कारण हे ज्यावेळेस आपला गर्भाशयातून स्राव बाहेर येतो त्यावेळेस पूर्ण शरीरामध्ये फंगस गेलेलं असतं. त्यामुळे फक्त योनी मार्गामध्ये गोळ्या ठेवून फंगस जात नाही किंवा इंजेक्शन सलाईन घेऊनही जात नाही, तर योग्य ती ट्रीटमेंटच करावी लागते, योग्य कालावधी लागतो तरच तुमचं पांढऱ्या अंगावरचं बरं होतं. मी तुम्हाला अगदी मनापासून सांगते, तुम्ही कधीही दुर्लक्ष करू नका. जे आपले गर्भाशय असतं, गर्भाशयाला गाठ येणं, गर्भाशयाला सूज येणं, सिस्ट सिस्ट फॉर्मेशन होणं, योनी मार्गामध्ये टोचल्यासारखं होणं, जळजळ होणं, खाज येणं आणि ज्यावेळेस आपण संबंध ठेवतो त्यावेळेस आपल्याला गर्भाशयाच्या म्हणजे पेल्विक रिजन म्हणजे बेंबीच्या खाली त्रास होतो, कंबर दुखतं, पाय दुखतात, विकनेसपणा येतो, चिडचिडपणा येतो. शिवाय ह्या आजारामध्ये केसही गळतात, वजन कमी होतं, हाडं कमकुवत होतात, का एक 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 आपलं अंग पोखरतच जातं. त्यामुळे ह्यावर तुम्ही जास्त विचार करू नका. आपल्या दवाखान्यामध्ये आले तर आपण तुम्हाला ट्रीटमेंट करू. आणि मोठ्या मोठ्या ब्लड टेस्ट करणं, सोनोग्राफी करणं ह्याचा काही फायदा होत नाही. तुम्ही मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाता, एम आर आय करता, सोनोग्राफी करता, सलाईन लावता, कोर्स करता, महागडे उपचार करता, तरीही तुम्हाला हा काही फरक पडलेला नसतो. त्याला कारण काय, तुम्हाला कशामुळे पांढऱ्या अंगावर जातं हे महत्त्वाचं आहे आणि त्यावर योग्य ते उपचार घेणं हेही महत्त्वाचं आहे. आता मी मगापासून म्हणजे फार वेळ झालं तुम्हाला सांगत आहे पांढऱ्या अंगावरचं कशामध्ये जातं, त्यावर ट्रीटमेंट काय. त्यामुळे आता घरी बसू नका, आपल्या दवाखान्यात या किंवा मला फोन करा आणि विचारा, मॅडम माझं असं अंगावर जाते, असं असेल, काही साधं कारण असेल तर मी तुम्हाला घरगुती उपाय सांगेन. परंतु माझ्या माहितीनुसार घरगुती उपायाने काही फरक पडत नाही. घरगुती उपाय म्हणजे काय, तुम्हाला रक्ताची जर कमतरता असेल तर रक्तवाढीचे औषध घ्याल, काही कॅल्शियमचे औषध कमी असेल तर कॅल्शियमचे घ्याल, परंतु आजार असेल तर हा व्हिडिओ मी का बनवत आहे? कारण माझ्या माता भगिनींनो, अगदी मराठी भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये, मी जास्त इंग्लिश शब्दही वापरले नाही आणि जास्त इंग्लिशमध्येही बोललेले नाही. अगदी सोप्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला ह्या आजाराविषयी माहिती दिलेली आहे आणि तुम्हीच असे मला सहकार्य केले, नवीन नवीन मी व्हिडिओ बनवणार आणि तुमच्यापर्यंत येणार. त्यामुळे माझ्या माता भगिनींनो, हा व्हिडिओ पहा आणि तुम्हाला काही समस्या असेल तर मला फोन करा. आपल्या क्लिनिकला एकदा भेट द्या. तुम्हाला मी ह्या आजारापासून शंभर टक्के मुक्तता देईन, ही गॅरंटी मी देते. नमस्कार, आपली डॉक्टर शारदा त्र्यंबके.